तर आज आपण चारा लावली बंड्याला पीठ. अरे हळूहळू जरा दमान. ए हे थांब, उड्या मारू नकोस. चावायची. टाकल्यावर कसं खाते बघ्या. येत आहे. अरे ह्यात टाकले. हे मॅडमसने जरा ती ह्याला जरा डॉले तुला हम्म तुला पाहिजे काय? चला अशा तऱ्हेने झालेला आहे. आणि भावानो, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. असंच ब्लॉग करायला लागले. गुड मॉर्निंग, कसे आहात? नाही गे, बाहेर न लावा पाहिजे ते. असंच ब्लॉगिंग करायचं आहे, काय म्हणून करायचं आहे, करायचं आहे. हॅलो, कैसे है? नाश्ता झालेला आहे मस्तपैकी, आंबील पिलेला आहे आणि हे व्हिडिओ बघत बसली बघा. व्हिडिओची व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. खतरनाक व्हिडिओ केला आहे समदीश भाईने. व्हिडिओ जोरात आहे. बिहारचं राजकारण कसं चाललं आहे, काय चाललं आहे त्याच्यावर डिपेंड आहे. भारी व्हिडिओ आहे रे, खतरनाक. सकाळ सकाळी खतरनाक व्हिडिओ बघायला मिळाला आहे. केस का उभा राहायला लागले, काय कळून झाले. भाई साहब वीडियो बना रहे हैं, कंटेंट कुछ नहीं तो अपन को एक कंटेंट बनना पड़ेगा.
केस कमी झाले तर टक्कल पिक्कल पडायला लागले काय, असा विषय आहे. तर आज बघूया व्हिडिओ करूया, आज दिवसभर काय काय होते. भेटूया थोड्या वेळाने. पी सीवर जरा थंबनेल कसं करायचं आहे ते आज बघायचं आहे. बघूया थंबनेल आज व्यवस्थित करा येते काय, जरा ट्युटोरियल बिटोरियल बघायचे, थंबनेल एकदम व्यवस्थित करायला शिकायचं आहे. तर भेटूया थोड्या वेळाने.
वाड्या असेतच सकाळ सावली असते.
तर इथं काय पडलंय बघा,
आ?
इथं म्हटलं
हा.
आड कधी पडलंय हे?
काय
हे उडून,
मगाशी पडले.
हे रात्रीच कोणतरी उडवलेलं आहे. ते जरा जळले.
काय आहे त्यात?
काय असते, कागद असते. आणि ह्याच्या खाली ह्याच्या खाली हे होतं बघा हे. आणि काय होतं, कधी आले कोणास ठाऊक होती. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला सांगा. रोज थोड्या थोड्या वेळाचा ब्लॉग येईल. करेंगे कुछ तो अच्छा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.